आता सुरू झालं. Good morning everyone. पहा किती सारे जण गुड मॉर्निंग म्हणण्यासाठी आहे आणि हितेशची गुड मॉर्निंग व्हायची. आमच्या मिस्टरांची मॉर्निंग व्हायची आहे अजून, बाकी सगळ्यांची मॉर्निंग झालेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे झाली आहे आता नानोऱ्याची तयारी झाली आहे, नानोऱ्याची तयारी आता होणार आहे नानोरा. नवरदेव बुवाले कामात आहे. मस्त आरामात बसलेले आहे जवाई. पहा तुम्ही, काम नाही करत, काही नाही करत, एवढं लगीन घरी आले इंदोरवरून, पण जरा कामाचा हातभार नाही आहे. पहा, फक्त फक्त प- चांगले कपडे आणि सालीलाच काम लावले आहे. चहा आण, नाश्ता आण, प्लेट नेऊन ठेव, हे कर ते कर, फिर बोलेंगे की नहीं भाई कुछ सेवा नहीं की, ऐसा नहीं की इतने दूर आया मैं तो. आणि हे जवाई बुवा पा स्वतःच काम करून घेते, जेवढे कणकवलीत नाही झोपले इथंच झोपून घेते वाटते. आणि हे आमची लड्डो लड्डू लड्डू. बाया कशा रिकाम्यासारख्या बसलेल्या, कामधंदे नाही यांना, काही नाही काही नाही, नुसतं गपाड्या गपाड्या ताणू राहिल्या, नुसतं गपाड्या गपाड्या ताणत बसल्या. पा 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 हात बित ठेवून पा कसं बाकायदा बाग बीग टाकून बसलेला आहे. कोणीच नाही, आपली ब्लॉगिंग आहे चालू. हाय कर.
हाय करते, हाय करते.
सगळे बसले आरामात, एकही जणाला इथं तुम्ही बघता आंघोळ केलेली नाही आहे. कशा प्रकारे दिसत आहे सगळेजण, चांगली दिसत आहे. मी आंघोळ केलेली आहे आणि छानपैकी पूजा वगैरे केली, देवपूजा केली मी छान. आणि आणि पाक यांना काही पडले नाही घरातल्या कामाची, एवढं लग्नाचं घर आहे तरी पण सगळे काम मलाच करावे लागत आहे.
लहान कामाची.
असं आहे ते. हे सगळे रिकामे असे बसलेले आहे मस्त. तू सेट
माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग.
काही प्रतिक्रिया, काही प्रतिक्रिया?
नको मला चहा आणि आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाईन.
हे बा, भावात ल- नवरदेवचा मोठा भाऊ पाणी भरत आहे.
जाशील.
नवरदेवचा मोठा भाऊ पाणी भरत. कोण बोलत आहे? हट तू भांडा हट, माझ्या मोबाईलवर पाणी फेकून देशील. हट, कोणी बोलत नाहीये. आ अ, भांडेवाली वाली बोलत आहे. आह.
एकदम ओके ना? काही कमी काही कमी असल्यास सांगा. चेहरा नाही दिसू राहिला तुमचा <laughs> व्यवस्थित.
इथे बसली आहे नवरी आणि इथे आहे नवरीच्या मावस बहिणी, तुम्ही बघू शकता फराळाचं करत. आणि नवरीला आहे उपवास.
ही आहे माझी आजी आणि श्रेयांश मस्त आजीसोबत गप्पा करत आहे, तिचे केस विचरून देत आहे.
आजचा भांग करून देता का?
आजीचं वय माझ्या नव्वद वर्ष आहे. आणि बघा आता तिने नाही का पहिली नाचसून आणि दुसरी नाचसून बघितली आणि दुसरं पहिल्या नाचसुनीची मुलं पण बघितलेलं आहे. तर असं आहे.
नातीचे नातीचे
आता तिची थोडी तब्येत खस्ता झाली आहे, पण तरी पण छानपैकी आपली आणि नातीच्या मुलीचं पण बघणं लग्न बघणार आहे.
नातीच्या पोरीचं पण लग्न पाहिजे म्हणा.
फिंगर क्रॉस. मस्त पा आजीचा मेकअप करून देत आहे. बदमाश काय करून दिलं तू आजीचं? व्यवस्थित करून दे आजीचे केस.
तर इकडे नवरदेव नवरी आलेले आहे नानोऱ्यासाठी. तर आता थोड्याच वेळात होणार नानोऱ्याला सुरुवात. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवर्जून बघा.
बच्चा पार्टी इकडे बा.
आणि आम्हाला तुमचा लॉगचा चॅनल सांगा ना कोणता आहे.
नाही, टाइमपास चॅनल आहे आमचं.
आम्हाला माहीत नाही पडेल, मागच्या चालू झालं.
बरं सांगेल.
घासा चांगलं विटा आणून देऊ का? घास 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 चांगले चांगले घास धरून. आम्ही का रजूबाई रजूबाई आ रजूबाई कालच घासला आम्ही.
एवढ्या जणी आहे, कोणी ऐकते का? काय करा, यांना सगळ्यांना ओलं करतो. पहिले एनर्जी लॉस होऊ द्यायची यांची, त्याच्यात एनर्जी लॉस नाही करायची.
बघू शकता तुम्ही इकडे नानोरा झाला आहे आणि नानोऱ्यानंतर इकडे सत्यनारायणची पूजा सुरू झाली. सो सत्यनारायणच्या पूजेमध्ये जोडपं बसलं नवरदेव नवरीचं आणि याच्यानंतरच संध्याकाळी रिसेप्शन होतं. तर रिसेप्शनचा व्हिडिओ पण तुम्हाला मी अपडेट करणार, सो तो पण नक्की बघा याच्यानंतरचा. आणि इकडे आमची छानपैकी सत्यनारायणची पूजा झाली आणि आम्ही मस्त जेवण वगैरे केलं आणि मस्त आराम केलेला आहे. सो चला तर नेक्स्ट व्हिडिओ.